नमस्कार, ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण गुरुवार दिनांक 6 जून 2024 साठीचं इंडेक्स व स्टॉकचं विश्लेषण करणार आहोत. मात्र या विश्लेषणाला सुरुवात करण्यापूर्वी आपल्या सर्वांना एक नम्र सूचना आहे, ती म्हणजे या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आपण ShareMarket Marathi च्या व्हॉट्सअप, टेलिग्राम आणि फेसबुक ग्रुपच्या लिंक दिलेल्या आहेत. तुम्ही ते ग्रुप जॉईन करू शकता. त्याचसोबत आपण तिथे ShareMarket Marathi च्या वेबसाईटची लिंक सुद्धा उपलब्ध करून दिलेली आहे. आपण आपल्या वेबसाईटला अवश्य भेट द्या. या महत्त्वाच्या सूचनेनंतर आता आपण आपल्या मूळ विषयाकडे परत येऊया आणि आज बुधवारी इंडेक्समध्ये कशा प्रकारे मुवमेंट झाली व उद्या गुरुवारी कशा प्रकारे होऊ शकते याचं विश्लेषण करण्यासाठी डायरेक्टली जाऊया चार्टवर. आणि इथे मी निफ्टीचा 15 मिनिटाचा चार्ट ओपन केलेला आहे. निफ्टीमध्ये गुरुवार असल्यामुळे वीकली ऑप्शन एक्सपायरी असणार आहे आणि त्यामुळे आज आपण निफ्टीचा चार्ट सगळ्यात पहिल्यांदा बघणार आहे. काल मी ज्यावेळेला विश्लेषण केलं होतं त्यावेळेला तुम्हाला सांगितलेलं होतं की आता आपल्याकडे दोन बेंचमार्क आहेत किंवा दोन आपल्याला असे पॉइंट्स आहेत की ज्या पॉइंटवर आपल्याला लक्ष ठेवायचं आहे. पहिला पॉइंट होता तो म्हणजे हा हाय पॉइंट सांगितला होता आणि दुसरा पॉइंट होता तो म्हणजे हा लो पॉइंट सांगितला होता. आणि मी हे सांगितलं होतं की ज्या दिशेनं ब्रेकआउट येईल त्या दिशेनं आपल्याला मोठी मुवमेंट बघायला मिळू शकते. वरच्या दिशेनं आलं तर ते हळूहळू जाऊ शकतं, खालच्या दिशेनं आलं तर मात्र ती मोठी मुवमेंट आपल्याला जलद गतीनं बघायला मिळू शकते. ह्या सर्व गोष्टींची काल आपण चर्चा केलेली होती. आता तुम्ही बघू शकता हा जो लो आहे तो काही आज दिवसभरामध्ये ब्रेक झाला नाही, मात्र हा जो हाय आहे तो आपल्याला लक्षात येईल की बराच वेळ इथे मुवमेंट झाल्यानंतर तो ब्रेक झाला आणि ब्रेक झाल्यानंतर आपल्याला लक्षात येईल की कुठली लेवल ज्या वेळेला ब्रेक होते, आपला नियम काय आहे, नियम असा आहे की ब्रेकआउट आल्यानंतर एकदा लेवल टेस्ट करायला येतो, त्या लेवल टेस्ट करून झाल्यानंतर जर पुन्हा वर जात असेल, एन शेप बनत असेल तर अशा वेळेला आपल्याला अतिशय चांगला त्याच्यामध्ये ट्रेड मिळू शकतो. तर हे आपल्याला झालं जे आपण काल विश्लेषण केलेलं त्यानुसार आपल्याला एक चांगला तेजीचा ट्रेड बघायला मिळाला. पण आपल्याला आणखीन एक गोष्ट लक्षात येईल की इथे एक सेलिंग झालं होतं, त्यानंतर एक बाउन्स आला, पुन्हा एक सेलिंग झालं आणि पुन्हा बाउन्स आला. इथे डब्ल्यू पॅटर्न सुद्धा बनलेला आपल्याला लक्षात येईल आणि ह्या डब्ल्यू पॅटर्नचा ब्रेकआउट आल्यानंतर सुद्धा आपण जर बाय केलं असेल तरी देखील आपल्याला अतिशय चांगलं प्रॉफिट आज निफ्टीमध्ये बघायला मिळालं असेल. तर हे झालं निफ्टीमध्ये आपण काल काय सांगितलं होतं आणि त्यानुसार आपल्याला कशा प्रकारे मुवमेंट झाली. तर आता आपण बघणार आहोत की उद्या कशा प्रकारे आपल्याला निफ्टीमध्ये मुवमेंट होऊ शकते आणि आपण त्याचा विचार आता करणार आहोत. तर त्यापूर्वी आपल्याला एक गोष्ट करायची आहे, ती म्हणजे आपल्याला निफ्टीचा चार्ट आता डेली टाइम फ्रेममध्ये ओपन करायचा आहे. डेली टाइम फ्रेममध्ये मी इथे ओपन करतोय आणि डेली टाइम फ्रेममध्ये ओपन केल्यावर आपल्याला लक्षात येईल की कालच मी तुम्हाला एक महत्त्वाची लेवल देखील सांगितलेली होती. तुम्हाला आठवत असेल आणि कालचा व्हिडिओ तुम्ही जर बघितला असेल, नसेल तर मुद्दाम कालचा व्हिडिओ बघा, त्यामध्ये मी तुम्हाला ही लेवल सांगितलेली होती. 21,875 ची जी लेवल होती ही आपण काल काढलेली होती आणि ह्या लेवलला आजपर्यंत अनेक वेळेला मागचे अनेक महिने आपण इथे सपोर्ट घेताना आपल्याला निफ्टीमध्ये बघायला मिळतंय आणि इथेच आपल्याला कालचं क्लोजिंग पण आलेलं होतं. त्यामुळे मी सांगितलं होतं की जोपर्यंत ही लेवल खालच्या दिशेनं पुन्हा ब्रेकआउट होत नाही तोपर्यंत आणि त्याचा लो मग येणाऱ्या काळात तुटत नाही तोपर्यंत आता इथे आपल्याला सपोर्ट घेण्याची शक्यता दिसतीये. आणि आज तेच झालं. आज आपल्या लक्षात येईल की गॅप अप ओपन झालं, इथे ओपन झालं, खाली जायचा प्रयत्न झाला, मात्र ह्या लेवलला सपोर्ट घेतला गेला 21,875 आणि एक जो बाउन्स आला त्यानं 22,620च्या आसपास आपल्याला क्लोजिंग दिलेलं आहे. त्यामुळे तुमच्या लक्षात आलं असेल की इथे ह्या लेवलचा सपोर्ट घेतला गेला. आता आणखीन एक गोष्ट तुम्हाला दिसत असेल की आता इथे काय झालं, एक इनसाइड कॅन्डल आपल्याला बनलेली दिसतेय. म्हणजे तुम्ही जर बॉडीचा विचार करायचा झाला तरी इनसाइड आहे आणि ओव्हरऑल हाईटचा विचार करायचा झाला तरी सुद्धा आपल्याला इनसाइड कॅन्डल बनलेली दिसतेय. मग अशा वेळेला काय होऊ शकतं, अशा वेळेला आपल्याला आता ही इनसाइड कॅन्डल कोणत्या कलरची बनली आहे तर ग्रीन कलरची आहे, म्हणजे बुलिश आहे. आता जर समजा हा हाय जो आज बनवला गेला हा येणाऱ्या काळामध्ये ब्रेक झाला आणि ह्याच्यावर जर आपल्याला हा ब्रेकआउट सस्टेन झालेला दिसला तर काय होऊ शकतं, हळूहळू आपली वाटचाल वरच्या दिशेनं जाऊ शकते. आता हे जे सेलिंग आलं होतं ह्याचं कारण मी कालच सांगितलं. एक म्हणजे मार्केटला अपेक्षित होता तसा रिझल्ट आपल्याला लोकसभेच्या निवडणुकीमध्ये बघायला मिळाला नाही आणि दुसरं कारण असं सांगितलं होतं की अनेकांनी आपल्या Portfolio मध्ये प्रॉफिट बुकिंग करण्यासाठी इलेक्शनचा रिझल्ट ही तारीख ठरवलेली होती, कारण आपल्या सगळ्यांचं असं मत होतं की तेव्हा एक हाय बनेल आणि त्या हाय पॉइंटला आपण आपला Portfolio मध्ये प्रॉफिट बुक करू शकतो. अशा दुहेरी कारणामुळे आपल्याला हे सेलिंग बघायला मिळालं. मात्र आज आपल्याला काय लक्षात आलं की जरी आपल्याला अपेक्षित असणारा रिझल्ट म्हणजे मार्केटला अपेक्षित असणारा रिझल्ट जरी दिसला नाही तरी सुद्धा मागचं जे सरकार होतं त्या सरकारलाच आणि त्या आघाडीलाच बहुमत मिळालेलं आहे आणि येणाऱ्या काळात त्याच आघाडीचं सरकार आपल्याला बनताना दिसू शकेल. आता एवढा कॉन्फिडन्स आल्यानंतर मार्केटमध्ये आपल्याला एक साहजिकच बाउन्स बॅक बघायला मिळालं. आता काय होईल, आता थोडंसं हळूहळू हळू आपण वरच्या दिशेनं जाऊ शकतो जर मी जसं म्हणतोय तशा पद्धतीच्या घडामोडी आपल्याला घडताना दिसल्या. म्हणजे नवीन सरकारनं म्हणजे आहे त्याच सरकारनं जर पुन्हा शपथविधी घेतला आणि हळूहळू सगळं स्मूथ चालतंय असं वाटलं तर आपण पुन्हा एकदा तेजी करताना मार्केटमध्ये बघायला मिळू शकतो. मात्र त्याच्यासाठी हळूहळू ती तेजी होईल ही गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे. तर हे झालं आता डेली टाइम फ्रेमवर आपल्याला काय दिसतंय आणि वरच्या बाजूने जर ब्रेकआउट आला तर आपल्याला वर जाऊ शकतं हे देखील कळलं. आता आपण काय करूया, प्राइस ऍक्शनमध्ये समजा आता इथून वर जाणार असेल तर वरच्या बाजूला आपल्याला कोणती कोणती टार्गेट आहेत, तर त्याच्यासाठी मी तुम्हाला काय करतो की आपल्याला ह्यापूर्वी कुठे कुठे रेझिस्टन्स फेस करायला लागलाय तर त्या लेवलला मी मार्क करतो. मुद्दाम मी ह्या लेवल तुम्हाला इथे मार्क करून दाखवतोय म्हणजे तुम्हाला लक्षात येईल की हा जो झोन आहे हा रेझिस्टन्स झोन आहे. आता हा झोन कोणता आहे तर तो मी तुम्हाला आता सांगतो. खालच्या बाजूला बघितलं तर 22,525 आणि वरच्या बाजूला बघितलं तर 22,768 आहे. आपण असं समजूया की खाली 22,525 आणि वर 22,775. हा झोन जो आहे हा रेझिस्टन्स झोन आहे, कारण पूर्वी ह्या झोनमध्ये तुम्हाला लक्षात येईल इथे खाली आलं परत गेलं, इथे वर गेलं, सॉरी इथून वर गेलं पुन्हा खाली आलं, इथे सुद्धा वर गेलं पुन्हा खाली आलं. म्हणजे हा जो झोन आहे ह्या झोनमध्ये आपल्याला ह्यापूर्वी खालनं वर जात असताना रेझिस्टन्स फेस करायला लागलेला आहे. त्यामुळे इथून वर जात असताना आपल्याला तर ह्या झोनमध्येच आपल्याला क्लोजिंग आलंय. जर समजा हा हाय ब्रेक होत असेल आणि वर जाता जाता 22,775 ही लेवल सुद्धा ब्रेक करून टिकत असेल तर मग आपल्याला हळूहळू आणखीन तेजीचा विचार आपण करू शकतो. ही गोष्ट आपल्याला आता लक्षात ठेवायची आहे. त्यासोबत आपल्याला आणखीन एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, तर त्याच्यासाठी मी काय करतो, ह्या सगळ्या लेवल ज्या काढल्यात ह्या मी तुम्हाला आपण काय करूया, ह्या लेवल ठेवूनच मी तुम्हाला दाखवतो इथे, कारण आपल्याला उद्या ह्याचा रेफरन्स घ्यावा लागणार आहे कदाचित. तर इथे समजा आपण हे जे सेलिंग झालं ते टॉप पासून बॉटम पर्यंत मोजूया. तुम्हाला आता लक्षात येईल की टॉप पासून बॉटम पर्यंत आपण जर सेलिंग मोजलं तर आपल्याला 50%ची जी लेवल आहे ती आपल्याला लगेच एका दिवसातच क्रॉस केलेली दिसते. इव्हन आपण 61.8%ची लेवल सुद्धा क्रॉस केली आहे. तर त्याच्यामुळे काय होईल, थोडंसं वर जाऊ शकतं, थोडंसं एकदा प्रॉफिट बुकिंग येऊ शकतं आणि पुन्हा जर वर जायला लागलं तर इथे सुद्धा एक डब्ल्यू पॅटर्न तयार होईल आणि मग अशा वेळेला आपल्याला वर जात असताना तेजी होताना आपल्याला बघायला मिळू शकतं. ह्या ज्या दोन मी प्राइस ऍक्शननुसार सांगितल्या त्याच पद्धतीने आपल्याला ही जी 78.6%ची लेवल आहे म्हणजे 22,900ची ही लेवल सुद्धा आपल्याला एक रेझिस्टन्स म्हणून काम करणार आहे. तर ह्या गोष्टी आपल्याला आता हळूहळू लक्षात आल्या असतील. खाली येणार असेल तर ही 50%ची लेवल आहे 22,310च्या आसपास, ही सपोर्ट म्हणून काम करणार आहे. तर त्याच्यामुळे आपल्याला ही लेवल लक्षात ठेवायची आहे आणि 61.8%च्या आसपासच आपलं क्लोजिंग झालंय, तर त्यामुळे ती लेवल सुद्धा आपण लक्षात ठेवू शकतो. तर ह्या पद्धतीनं लेवल कशा काढायच्या आणि किंमत साधी गोष्ट असते. समजा किंमत इथे आहे, या ठिकाणी किंमत आहे आणि लेवल वर आहे, तर ही लेवल आपल्याला काय म्हणून काम करणार आहे, रेझिस्टन्स म्हणून काम करणार आहे.
किंमत समजा इथे आहे आणि लेवल समजा खाली आहे, तर ही लेवल आपल्याला सपोर्ट म्हणून काम करणार आहे. एवढं बेसिक जर आपल्याला लक्षात आलं मार्केटमध्ये तर तुम्हाला ह्या ज्या लेवल काढल्यात मग ह्या सपोर्ट म्हणून काम करतील का, का रेझिस्टन्स म्हणून काम करतील हे समजणं सोपं जाणार आहे. तर हे झालं आपल्याला निफ्टीचं आज काय झालं आणि उद्या काय होऊ शकतं प्राइस ॲक्शननुसार ते मी सांगायचा प्रयत्न केला. उद्या निफ्टीमध्ये वीकली ऑप्शन एक्सपायरी आहे, तर मग अशा वेळेला आपण काय करतो, वीकली ऑप्शन एक्सपायरीच्या वेळेला निफ्टीमध्ये आपल्याला OI profile data सुद्धा चेक करायचा. तर तुम्ही ऑन करतोय आणि इथे आपण बघूया की OI profile आपण ओपन इंटरेस्ट घेतलाय आणि 6 जूनची म्हणजे उद्याचीच एक्सपायरी आपण सिलेक्ट केलेली आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला ढोबळमानानं काय दिसतंय, तर ढोबळमानानं आपल्याला असं दिसतंय की 22,000ला आपल्याला सर्वात जास्त सपोर्ट आहे आणि वर बघितलं तर 23,000ला आपल्याला सर्वात जास्त रेझिस्टन्स आहे. हे कशावरनं काढलं आपण, इथे बघितलं तर तुम्हाला हिरवा स्तंभ सगळ्यात मोठा इथे तयार झालेला दिसतोय. ओके, तर तो एवढा मोठा हिरवा स्तंभ इथे कुठेच नाहीये, तर त्यामुळे हा सर्वात मोठा सपोर्ट आहे. कुठे आहे तो, 22,000 या प्राइसला आहे. सगळ्यात मोठा लाल स्तंभ कुठे दिसतोय, इथे दिसतोय. तुम्ही बघू शकता की हा लाल स्तंभ सगळ्यात मोठा आहे, एवढा लाल स्तंभ कुठेच नाहीये. म्हणजे 23,000ला काय आहे, आपल्याला भरपूर कॉल रायटिंग झालेलं आहे आणि त्यामुळे 23,000 ही लेवल आपल्याला काय म्हणून काम करते, रेझिस्टन्स लेवल म्हणून काम करते. तर ही गोष्ट आपल्याला इथे लक्षात ठेवायची. म्हणजे आपल्याला काय कळलं, प्राइस OI प्रोफाईलवरनं 22,000ला सपोर्ट आहे, 23,000ला रेझिस्टन्स आहे. जेव्हा आपल्याला अशी रेंज मिळते तेव्हा त्याचा सेंटर पॉइंट चेक करायचा. सेंटर पॉइंट कुठे येतो, 22,500ला. 22,500ला काय दिसतंय अजूनही, म्हणजे आपण 22,620ला क्लोजिंग देऊन सुद्धा आपल्याला 22,500ला रेझिस्टन्स जास्त दिसतोय. जर आपण सपोर्टची तुलनेत विचार केला तर सपोर्टपेक्षा रेझिस्टन्स जास्त दिसतोय. आता मी काय होईल, कदाचित तुम्हाला मोबाईलवर बघत असाल तर हे सगळं नीट दिसणार नाही, म्हणून मी थोडं झूम करतो आणि 22,500 तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करतो. इथे जर तुम्ही बघितलं तर हे 22,500 आहे, तुम्हाला इथे स्ट्राईक प्राइस दिसत असेल. तुमच्या लक्षात येईल की 22,500च्या वर जाऊन सुद्धा अजून रेझिस्टन्स कमी झालेला नाही. सपोर्ट आहे बऱ्यापैकी, पण सपोर्ट कमी आहे रेझिस्टन्सच्या तुलनेत. त्यामुळे उद्या जर 22,500च्या वरच किंमत राहत असेल तर काय होऊ शकतं, ह्या ठिकाणी पण शॉर्ट कव्हरिंग आपल्याला येऊ शकतं. आणि 22,600च्या वर गेलं तर हा 22,600चा रेझिस्टन्स जो इथे तयार झालाय त्याच्यामध्ये सुद्धा शॉर्ट कव्हरिंग येऊ शकतं, कारण सध्याच 22,620च्या आसपास आपल्याला निफ्टी ट्रेड करताना दिसतंय. त्यामुळे ह्या दोन पॉइंटला आपल्याला शॉर्ट कव्हरिंग येऊ शकतं जर 22,500 ते 22,600 या लेवलच्या वर निफ्टी टिकत असेल तर. तर त्यामुळे काय होईल, आणखीन आपल्याला वर जाताना मदत होऊ शकते. तर हे झालं आपल्याला ओपन इंटरेस्टमध्ये जो सध्या आपल्याला ओपन इंटरेस्ट दिसतोय त्यानुसार कशा पद्धतीनं आपल्याला त्याचं विश्लेषण करायचं आहे. आता मी काय करतो, परत थोडंसं झूम आउट करतो आणि चेंज इन ओपन आज काय पोझिशन बनल्यात हे काय दिसतंय तुम्हाला, हे चित्र दिसतंय ओव्हरऑल काय परिस्थिती आहे, म्हणजे पूर्ण ज्या ज्या एक्सपायरी चालू आहेत त्या एक्सपायरीला एक्सपायरी चालू झाल्यापासून आत्ता काय पोझिशन आहे ते दिसतंय. चेंज इन ओपन इंटरेस्ट असं मी जेव्हा सिलेक्ट करीन इथे चेंज इन ओपन इंटरेस्ट, तेव्हा आपल्याला कळतं की आजच्या दिवसभरात काय झालं. तर आजच्या दिवसभरात काय झालं हे जर तुम्हाला समजून घ्यायचं आहे तर तुम्हाला बघायला लागेल इकडच्या भागामध्ये निगेटिव्ह साईडला आपल्याला काय दिसतंय, निगेटिव्ह साईडला सगळे लाल स्तंभ दिसतायत, म्हणजे आपल्याला कळेल की खालच्या भागात म्हणजे साधारण ह्या लेवलपासून अगदी ह्या लेवलपर्यंत शॉर्ट कव्हरिंग झालेलं आपल्याला दिसतंय. इथून आपल्याला हे सगळे निगेटिव्ह म्हणजे ज्यांनी ज्यांनी शॉर्ट केलं होतं त्या सगळ्यांनी कव्हर केलेलं आपल्याला दिसतंय. मात्र ह्याच्यामध्ये आणखीन एक गोष्ट कळतीये की शॉर्ट कव्हरिंग कुठपर्यंत झालंय, 22,200 पर्यंतच झालंय, म्हणजे साधारण ह्या लेवलपर्यंतच शॉर्ट कव्हरिंग झालंय. वरच्या लेवल जे आहेत 22,200 पासून 22,600 पर्यंत ह्यांचं शॉर्ट कव्हरिंग झालेलं नाहीये. त्यामुळे उद्या जर किंमत वरच टिकायला लागली तर ह्या ठिकाणी असणाऱ्या किमतीचं सुद्धा म्हणजे ह्या ठिकाणी असणाऱ्या शॉर्ट पोझिशन सुद्धा कव्हर कराव्या लागतील असं आपल्याला इथे दिसून येतंय. तर हे झालं आपल्याला विश्लेषण. आता सपोर्ट रेझिस्टन्स चेक करूया. आज सगळ्यात जास्त सपोर्ट 22,000 तयार झाला, सगळ्यात जास्त जो रेझिस्टन्स आहे तो 23,000 तयार झाला. पण आजच्या दिवसाचं सेंटिमेंट बघितलं तर तुम्हाला काय लक्षात येतंय, तुम्हाला लक्षात येते की सपोर्ट मोठा आहे रेझिस्टन्स पेक्षा, त्यामुळे हा स्तंभ मोठा असल्यामुळे आजच्या दिवसामध्ये लोकांनी तेजी करणं पसंत केलेलं आहे हे दिसतंय. वर बघितलं तर मंदी सुद्धा केली आहे, पण त्यामध्ये आपल्याला काय दिसतंय की त्यामध्ये आपल्याला थोडंसं मध्ये मध्ये अंतर दिसतंय आणि त्या तुलनेत आपल्याला इथे जास्त चांगला सपोर्ट तयार झालेला आजच्या दिवशी तरी दिसतोय. त्यामुळे ह्या सगळ्यावरनं काय लक्षात येते की उद्या थोडंसं वर जाण्याची शक्यता वाटतेय आणि जर ते वर गेलं आणि टिकलं तर थोडंसं शॉर्ट कव्हरिंग देखील होऊ शकतंय. मात्र कुठल्याही परिस्थितीत आपल्याला 23,000ची लेवल लगेच ब्रेक होईल की नाही हे आत्ता खात्रीपूर्वक सांगता येणार नाही. उद्या हा डेटा बघत राहावा लागेल, त्याच्यावरनं मग लक्षात येईल. पण अजून एक 200 पॉईंटची आपल्याला 200-250 पॉईंटची तेजी सुद्धा बघायला, मात्र तेजी टिकणार असेल तर आणि हा हाय ब्रेक होणार असेल तर आपल्याला बघायला मिळू शकते. तर हे झालं निफ्टीचं अतिशय विस्तृत असं विश्लेषण. आता आपण काय करणार आहोत, आता आपण पुढे जाणार आहोत आणि जे उरलेले इंडेक्स आहेत त्याच्यापैकी मी तुम्हाला आता बँक निफ्टीचं विश्लेषण दाखवतोय. त्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, बँक निफ्टीचा चार्ट ओपन करायला लागेल. बँक निफ्टीमध्ये सुद्धा तुम्हाला लक्षात आलंच असेल की जसं निफ्टीमध्ये झालं तसंच बँक निफ्टीमध्ये सुद्धा आपल्याला चित्र बघायला मिळालं.
फक्त एकच गोष्ट अशी झाली की इथे सुद्धा मी तुम्हाला सांगितलेलं होतं की काय होऊ शकतं, आपल्याला हा लो महत्वाचा आहे आणि हा हाय महत्वाचा आहे. तर बँक निफ्टीमध्ये थोडंसं काय झालं आपल्याला, मात्र एक गोष्ट लक्षात घ्या की कुठलाही हाय किंवा कुठलाही लो ज्यावेळेला आपण काढतो, मी तुम्हाला इथे परमनंट लाईनच काढून दाखवतो. ज्यावेळेला आपण कुठलाही लो किंवा कुठलाही हाय मार्क करतो त्यावेळेला आपल्याला त्याच्यामध्ये एक, मी नेहमी सांगतो की हा लो ब्रेक झाला असं कधी म्हणणार, तर ह्याच्या खाली आपल्याला एक रेड कॅन्डलचं क्लोजिंग आलं पाहिजे, बरोबर. आणि दुसरं काय झालं पाहिजे, हा जो लो असेल तो नेक्स्ट कॅन्डलनं ब्रेक केला पाहिजे. आता तुम्ही जर बघितलं तर आपल्याला इथे क्लोजिंग आलं, पण नेक्स्ट कॅन्डलनं म्हणजे एकाच लेवलला म्हणजे 46,400च्या आसपास सपोर्ट घेतला गेला आणि लो ब्रेक कधीच झाला नाही. म्हणजे तुम्ही जर काळजीपूर्वक बघितलं, मी थोडंसं आणखीन झूम करतो म्हणजे मोबाईलवर बघणाऱ्यांना सुद्धा व्यवस्थित दिसू शकेल, तर इथे तुमच्या लक्षात येईल की पहिल्या दोन कॅन्डल बघितल्या तर तुम्हाला लक्षात येते की हा ट्विझर बॉटम पॅटर्न सारखा झालाय, मात्र इथे त्याचा हाय पण ब्रेक नाही झाला. म्हणजे आपल्याला काय झालं, तो ट्विझर बॉटम नाही. मधल्या दोन जर बघितल्या तर तुम्हाला लक्षात येईल की हा ट्विझर टॉप पॅटर्न तयार झालाय, पण ह्याचा लो सुद्धा ब्रेक झाला नाही. म्हणजे काय झालं, इथे भरपूर कन्फ्युजन निर्माण झालं. म्हणजे पहिलं ट्विझर बॉटम पॅटर्न बनला जो तेजीचा असतो, पण हाय ब्रेक न झाल्यामुळे तो पॅटर्न फेल गेला. नंतर काय झालं, ट्विझर टॉप पॅटर्न बनला जो मंदीचा असतो, पण लो ब्रेक न झाल्यामुळे तो पण फेल गेला. आणि त्याच्यानंतर आपल्याला काय झालं, इथे एक इनसाइड कॅन्डल बनलेली आपल्याला दिसतीये आणि ह्या इनसाइड कॅन्डलचं मात्र ब्रेकआउट ज्या वेळेला आलं त्यावेळेला ह्या इनसाइड कॅन्डलनं आपल्याला खूप चांगला रिझल्ट दिलेला देखील दिसतोय. तर त्यामुळे हे सर्व आपल्याला गोष्टी लक्षात आल्यानंतर आपण बघू शकतो की मग अल्टिमेटली काय झालं, अल्टिमेटली आपल्याला असं झालं की हा लो ब्रेक झाला पण आपल्याला ब्रेकआउटचा नियम आहे तो फॉलो झाला नाही. मात्र हा जो हाय आहे हा आपल्याला इथनं ब्रेक झाल्यानंतर लेवल टेस्ट करायला खाली आलं आणि पुन्हा वर गेलं आणि मग आपल्याला इथे वरच्या दिशेनं ब्रेकआउट बघायला मिळालं. हे झालं बँक निफ्टीमध्ये आज काय झालं. आता उद्या काय होऊ शकतं, तर उद्या आपल्याला एक गोष्ट लक्षात ठेवायची की हा जो हाय आहे आजच्या दिवसाचा हा मार्क करायचा, ह्याच्यावर जर आपल्याला टिकत असेल बँक निफ्टी तर मग आपण म्हणू शकतो की आणखीन आपल्याला तेजी येऊ शकते. मात्र त्याच्यासाठी 49,500 ही जी लेवल आहे ही लेवल आपल्याला ब्रेक होऊन त्याच्यावर टिकणं आवश्यक आहे. 49,500ची लेवल ब्रेक करून जर वर टिकलो तर काय होऊ शकतं, आपल्याला एक शॉर्ट कव्हरिंग बघायला नक्कीच मिळू शकतं. मात्र जर हा लो ब्रेक होत असेल आणि ह्याच्या खाली टिकत असेल हळूहळू तर मग आपल्याला इथे काय करायला लागेल, मग Intraday मध्ये सुद्धा आपण कशा पोझिशन्स घेऊ शकतो ते मी तुम्हाला दाखवतो. इथे मी काय केलं, ही जी आपल्याला तेजी झाली इथपासून इथपर्यंतची तेजी झाली आणि थोडंसं प्रॉफिट बुकिंग आलंय. ह्याला मी काय केलं, ह्याचा हाय घेतला आणि मी तिथे फिब रिट्रेसमेंट लेवल लावली, लो घेतला आणि फिब रिट्रेसमेंट लेवल लावली. खाली येणार असेल तर आपल्याला पहिलं टार्गेट मिळालं 61.8%चं 48,600चं. त्याच्याही खाली येणार असेल तर आपल्याला दुसरं टार्गेट मिळालं 50%चं 48,375चं. त्याच्याही खाली येणार असेल तर मग आपल्याला आणखीन एक टार्गेट मिळालं 38.2%चं 48,140चं. म्हणजे जर समजा इथून खाली येणार असेल तर कुठपर्यंत येऊ शकतं, ती टार्गेट सुद्धा आपल्याला इथे फिब रिट्रेसमेंट लेवल काढून मिळू शकतात. म्हणजे उद्या कशा पद्धतीने विचार करायचा आहे, उद्या जर हा हाय ब्रेक झाला तर टेक्निकली आपल्याला कोणतं टार्गेट ओपन होईल ते सुद्धा मी इथे दाखवतो. टेक्निकली आपल्याला 50,180चं टार्गेट ओपन होईल, कारण इथून वर ब्रेक झाला तर 50,180 पर्यंत आपण जाऊ शकतो. अर्थात हे काही एका दिवसात जाईल असं नाही, पण टेक्निकली ह्याच्या वर टिकत असेल 49,362 किंवा 63च्या वर टिकत असेल तर आपल्याला टेक्निकली 50,182 हे टार्गेट ओपन होईल. तर हे झालं आपल्याला निफ्टी आणि बँक निफ्टीचं विश्लेषण. इंडेक्सच्या ह्या विश्लेषणानंतर याच पद्धतीनं तुम्ही उरलेल्या दोन इंडेक्समध्ये सुद्धा विश्लेषण करू शकता. तर इंडेक्सच्या या विश्लेषणानंतर आता आपल्याला पुढे जायचं आहे आणि काही स्टॉकचं विश्लेषण करण्यासाठी सुरुवात करायची आहे. त्यासाठी मी तुम्हाला पुन्हा एकदा चार्टवर घेऊन येतोय. सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला काय करायला लागेल की डेली टाइम फ्रेम करावी लागेल. 15 मिनिटावरनं टाइम फ्रेम जी आहे ही डेली करावी लागेल. त्यानंतर मी आता काही सध्या ह्या आठवड्यामध्ये व्हॉलॅटिलिटी असल्यामुळे कुठलंही तुम्हाला लेवल सुद्धा डायरेक्ट दाखवत नाहीये किंवा <clears throat> कुठल्याही स्टॉकचं सुद्धा डायरेक्ट रिकमेंडेशन किंवा डायरेक्ट त्याचं विश्लेषण दाखवत नाहीये. तर इथे आपण बघू शकता की पहिला स्टॉक जो आपल्याला दिसतोय माझ्या लिस्टमधला तो आहे आदित्य बिर्ला फॅशन. आदित्य बिर्ला फॅशन ह्या स्टॉकमध्ये आपल्याला जवळजवळ 15% तेजी आज बघायला मिळाली. आणि ह्या स्टॉकमध्ये काय झालं बघा, 2 दिवस जे सेलिंग झालं आणि त्याच्यामध्ये हा हाय होता, हा लो होता. आपल्याला ह्या एका दिवसामध्येच गॅप अप ओपन होऊन आपण वर गेलो आणि हा जो हाय बनलेला होता मी इथे तुम्हाला काढून दाखवतो आणि एक परमनंट लेवल लावूनच ठेवूया इथे. तर हा जो हाय बनला होता त्या हायच्या वर आपल्याला आता क्लोजिंग आलेलं दिसतंय. काय होऊ शकतं, आणखीन थोडीशी तेजी बनू शकते, तिथून एकदा सेलिंग येऊ शकतं, ही लेवल टेस्ट होऊ शकते आणि पुन्हा वर जात असेल तर आपल्याला एक मोठी मुवमेंट आदित्य बिर्ला फॅशन या स्टॉकमध्ये बघायला मिळू शकते. अन्यथा इथूनच खाली जाणार असेल तर मग हा ब्रेकआउट जो आला होता तो फेल झाला असं समजून आपण खालच्या बाजूची टार्गेटचा विचार करू शकतो. तर हे झालं आदित्य बिर्ला फॅशनच्या बाबतीमध्ये. अशाच पद्धतीनं तुम्ही उरलेले जे स्टॉक आहेत त्या स्टॉकमध्ये सुद्धा विश्लेषण करू शकता. पुढचा जो स्टॉक आहे तो आहे चंबल फर्टिलायझर. चंबल फर्टिलायझरमध्ये सुद्धा तुमच्या लक्षात आलं असेल की इनसाइड कॅन्डल बनलेली आहे आणि इनसाइड कॅन्डलचा हाय जर ब्रेक झाला तर काय होऊ शकतं, एक तेजी आणखीन आपल्याला हळूहळू बघायला मिळू शकते. हा आहे दुसरा स्टॉक. तिसरा स्टॉक आपण जो बघणार आहोत त्या स्टॉकचं नाव आहे JSW energy. तर JSW energy limited ह्या स्टॉकमध्ये सुद्धा सेम इनसाइड कॅन्डल बनलेली आहे. इनसाइड कॅन्डलचा हाय ब्रेक झाला तर आपल्याला येणाऱ्या काळामध्ये आणखीन तेजी बघायला मिळू शकते. शेवटचा स्टॉक आपण बघूया, ज्या स्टॉकचं नाव आहे RBL bank. RBL बँकमध्ये आपल्याला काही पॅटर्न दिसतोय का हे शोधायचं आहे. RBL बँकमध्ये सुद्धा आपल्याला सेम इनसाइड कॅन्डल दिसते. इनसाइड कॅन्डल ज्या ज्या स्टॉकमध्ये दिसते, इथे मी 4 स्टॉक दाखवण्याचा प्रयत्न केला, ज्या ज्या स्टॉकमध्ये दिसते आणि ज्या ज्या स्टॉकमध्ये आपल्याला त्याच्यामध्ये ब्रेकआउट येऊन सस्टेन होईल त्या त्या स्टॉकमध्ये हळूहळू का होईना आपल्याला आता तेजी बघायला मिळणार आहे. तर हे झालं आजचं विश्लेषण. हे विश्लेषण तुम्हाला कसं वाटलं? जर हे विश्लेषण तुम्हाला आवडलं असेल तर नक्कीच तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करू शकता आणि कसं वाटलं हे कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून सांगायला अजिबात विसरू नका. लक्षात ठेवा, तुमची एक लाईक आणि एक चांगली कमेंट हीच माझ्यासाठी प्रेरणा असते, ज्याच्या सहाय्यानं <clears throat> रोजच्या रोज हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी बनवत असतो. त्यामुळे व्हिडिओ आवडल्या आवडल्या लाईक करा, कसा वाटतोय काही सूचना द्यायच्या आहेत तर तुम्ही त्या कमेंट सेक्शनमध्ये सांगू शकता. त्याचसोबत हा व्हिडिओ तुम्ही अजूनपर्यंत बघताय आणि अजूनही जर तुम्ही ShareMarket Marathi या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल असं नोटिफिकेशन निवडा, म्हणजे इथून पुढे रोजच्या रोज येणारे हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी अपलोड केल्या केल्या तुम्हाला विनाविलंब बघता येतील. आजच्या व्हिडिओमध्ये मी इथेच आपली रजा घेतोय. धन्यवाद.